श्रीराम. आता आपण 87वा श्लोक बघूया. मुखी राम त्या काम बाधू शकेना, गुणे इष्ट धारिष्ट त्याचे चुकेना, हरिभक्त तो शक्त कामास मारी, जगी धन्य तो मारुती ब्रह्मचारी. श्रीराम. ज्याच्या मुखात अहर्निश परमेश्वराच्या नामाचा जप असतो त्याला काम बाधू शकत नाही. ज्याच्या अंतःकरणात कोणत्याही प्रकारचे काम उत्पन्नच होत नाही, गरज आणि चैन ह्यामध्ये अंतर त्याला समजते, त्याला हे समजू शकेल. गरज बाधत नाही, चैन बाधते. हे नामाचे सामर्थ्य आहे. साधक जेव्हा अखंड नाम घेतो तेव्हा नाम परावाणीला पोचते. परावाणी नाभीजवळ आहे आणि कामविकाराचे केंद्र देखील नाभीजवळच आहे. नाम परावाणीला पोचले की नाभीजवळचे काम केंद्र उद्ध्वस्त होते. म्हणून अखंड नामधारकाला कामविकार बाधू शकत नाही. संत एकनाथ महाराज भागवतामध्ये म्हणतात, जो कोणी स्मरे माझे नामू, तिकडे पाहू न सके कामू. सर्व प्रकारच्या आपत्तींना तोंड देण्यास धैर्याने उभे राहावे असे धारिष्ट नामधारकास लाभते. हेच नामाचे खरे सामर्थ्य आहे. जो हरिभक्त नामधारक आहे, आळस न करता भावाने नामस्मरण करतो, तो सक्त म्हणजे सामर्थ्यवान, शक्तिशाली होतो आणि विकारांचा मूळ कारण असणाऱ्या कामाला जिंकतो. श्री रामभक्त हनुमान हे उत्कट आदर्श आहेत. मारुतीचे नैष्ठिक ब्रह्मचर्य, त्याचा अलौकिक पराक्रम, त्याचे अद्भुत बळ, त्यांची विलक्षण बुद्धिमत्ता, अत्यंत विनम्र असा भक्तिभाव, दास्यभाव हे सर्व मारुतीच्या रामभक्तीचे आणि नामस्मरण विषयीचे अद्भुत आवडीचे परिणाम आहेत. जय जय रघुवीर समर्थ.